मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच घरगुती सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची वाढ झालेली आहे. तर आज रात्रीपासून हे नवीन दर लागू होणार आहेत. तर आपण पाहतो यावेळी घरगुती एलपीजी सिलेंडर आणि उज्ज्वला योजनेच्या दोन्ही किमतींमध्ये पन्नास रुपयात वाढ झाली असून आज रात्रीपासून हे नवीन दर लागू होतील.
सरकारने आणखी एक मोठा झटका दिला आहे. बघा, पेट्रोल आणि डिझेलच्या भावात तर वाढ झालीच, मात्र आता आणखीन एक मोठे झटका आपल्या सामान्य लोकांना मिळतोय, तो म्हणजे आठ एप्रिलपासून गॅस सिलेंडरचे दहा नाही वीस नाही तर टोटल पन्नास रुपयांनी महागले आहे. मित्रांनो, आपले गॅस सिलेंडरचे भाव आता पन्नास रुपयांनी इथे वाढलेले आहे, महाग झाले आहे. सरकारने घरगुती वापरासाठी L P G gas cylinder पन्नास रुपये महाग केल्याने चे जाहीर केले आहे. बघा, उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत पाचशे तीन रुपयांना मिळणारा सिलेंडर आता पाचशे त्रेपन्न रुपयांना मिळणार आहे. मित्रांनो बघा, आता जे उज्ज्वला गॅसच्या अंतर्गत जे आपण एल पी जी सिलेंडर आणतो त्या सिलेंडरची किंमत आता पन्नास रुपयांनी इथे वाढलेली आहे. पहिला पाचशे तीन होता, आता मात्र पाचशे त्रेपन्न रुपये इथे वाढलेले आहे. म्हणजे पाचशे पन्नास रुपयांनी गॅसचे भाव, सिलेंडरचे भाव वाढलेले आहे. तर ही योजना सोडून असलेले एक सिलेंडर पा आठशे तीन रुपयांवरून आठशे त्रेपन्न रुपये इतका झाला आहे. आता हे जे नवीन दर आहे हे आठ एप्रिलपासून सुरू झालेले आहे. हे दर आता बघा, आठ एप्रिलपासून नवीन दर हे लागू झालेले आहे. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आंतरराष्ट्रीय किमती वाढत आहेत, यामुळे आठ एप्रिलपासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये पन्नास रुपयांनी वाढ केली जात आहे. मित्रांनो, का वाढ केली? कारण की आंतरराष्ट्रीय किमतीत वाढ आहेत. आठ एप्रिलपासून एल पी जी गॅस सिलेंडरमध्ये पन्नास रुपयांनी वाढ केलेली आहे. ते यांचं काय म्हणणं आहे की जे आंतरराष्ट्रीय किमती आहे हे वाढले आहेत, त्या कारणाने आम्ही सुद्धा पन्नास रुपयांनी गॅस सिलेंडरची भाव वाढवत आहोत, असं आपल्या पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग यांनी सांगितलेलं आहे. बघा, स्वयंपाकाला लागणारा गॅस सिलेंडर किमतीत वाढल्या आहेत असं त्यांनी जाहीर केलं आहे. घरगुती गॅस सिलेंडर पन्नास रुपयांनी महाग झाला आहे. आज म्हणजे सोमवार सात एप्रिल, मग मित्रांनो सात एप्रिल रोजी पेट्रोलियम मंत्री यांनी हे सांग ही माहिती दिली आणि आता दिल्लीत गॅस सिलेंडर आठशे तीन रुपयांना उपलब्ध आहे. किमती वाढल्यानंतर ही किंमत आठशे त्रेपन्न रुपये होईल. तर मुंबईत मित्रांनो हीच किंमत आठशे दोन रुपये होती, मात्र आता आठशे दोनवरून मुंबईत आठशे बावन्न रुपये होईल. प्रमुख शहरांमध्ये दर किती होते आणि कसे झाले ते जाणून घेऊया. बघा, सर्वप्रथम बघा प्रमुख शहरांची लिस्ट इथे आहे. दिल्लीत आठशे तीन रुपयाहून आठशे त्रेपन्न रुपये होणार आहे. मुंबईत आठशे दोन रुपयावरून आठशे बावन्न रुपये होणार आहे. कोलकातात आठशे एकोणतीसवरून आठशे एकोणऐंशी रुपये इथे वाढणार आहे. चेन्नईत आठशे सतरावरून आठशे अडुसष्ट रुपये इथे वाढणार आहे. मित्रांनो बघा, पन्नास पन्नास रुपयांनी इथे दर यांनी वाढवलेले आहे गॅस सिलेंडरचे. तर हे नवीन दर आता लागू झालेले आहे आठ एप्रिल पासून.